नमस्कार, स्वागत, खूप खूप शुभेच्छा. लक्षात घ्या, माणसं आपले विचार कसे व्यक्त करतात यावर जे संशोधन झालं आहे त्याप्रमाणे शरीराची भाषा अर्थात बॉडी लँग्वेज याद्वारे पंचावन्न टक्के विचार व्यक्त होतात. जो आवाजाचा टोन आहे, चढ उतार आहे, त्याच्याद्वारे अडतीस टक्के आपले विचार व्यक्त करतात, तर शब्दांद्वारे फक्त सात टक्के आपले विचार व्यक्त केले जातात. खोटं वाटतंय? उदाहरण देतो आणि सिद्ध करतो. समजा कोणी म्हणालं ठीक आहे, तर त्याचा काय अर्थ होईल? केवळ जर शब्दांनी आपण अर्थ लावू लागलो ना तर नक्की फसू. त्यांचे हावभाव पाहूनच अर्थ समजणं हे योग्य ठरेल. चेहऱ्यावर नाराजी असताना कोणी जर म्हटलं ठीक आहे तर त्याचा अर्थ काय समजावा? घडलं आहे की नाही असं आपल्या प्रत्येकाच्या बाबतीत. मित्रांनो, मन वाचण्याची कला हे एक अद्भुत कौशल्य आहे. वागण्या बोलण्यामागे जो खरा अर्थ लपलेला आहे ना, तो समजणं म्हणजे मन वाचणं. प्रत्येक शब्दांच्या पलीकडे जाऊन इतरांच्या भावना काय, त्यांचे विचार काय, त्यांचं उद्देश काय, ते जे वागतात बोलतात ते तसं का वागतात, तसं का बोलतात, त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांच्या आवाजाचा टोन, त्यांचे हातवारे, या सर्वांमधूनच अधिक जास्त अर्थ हा स्पष्ट होतो. आणि जर ही कला आपण शिकून घेतली, तशी ही कला थोडीफार आपल्यापैकी प्रत्येकाला जमते, येत असते, पण जर आपण त्यावर मास्टरी मिळवली ना तर ते आपल्या स्वतःच्याच फायद्यासाठी ठरणार आहे, उपयुक्त असणार आहे. कारण मग आपण इतरांशी खूप प्रभावीपणे संवाद साधू शकू. बोल असतात ना, ते फसवे असतात. खरा अर्थ हा बऱ्याचदा वेगळा असतो. आज झालंय असं की लोक सरळ संवाद साधण्याऐवजी अप्रत्यक्षपणे भावना व्यक्त करतात, काही गोष्टी समजायला आपल्यावरती सोडून देतात आणि मग जो खरा अर्थ समजू शकतो तोच योग्य निर्णय घेऊ शकतो, योग्य कृती करू शकतो. अर्थात अशीच व्यक्ती जीवनात पुढे जाईल. ज्याला खरा अर्थ समजणारच नाही तो नेहमी गोंधळलेलाच राहील. इतरांचं मन वाचणं हे म्हणूनच आवश्यक आहे आणि ही कला शाळा कॉलेजात शिकवली जात नाही. आपल्यालाच आपल्या अनुभवातून ही कला डेव्हलप करावी लागते. कारण ही कला जर आपण नीट आत्मसात करू शकलो तर इतरांच्या खऱ्या भावना आपण समजू शकू, त्यांना प्रतिसाद देऊ शकू आणि त्यामुळे नातेसंबंध सुधारतील. आपल्या ऑफिसमधील कामाच्या ठिकाणी इतर सहकार्यांचं, आपल्या वरिष्ठांचं, आपल्या ग्राहकांचं मन जाणून घेतल्याने योग्य निर्णय आणि योग्य कृती निर्माण होईल. आपण बोलताना वागताना गैरसमज निर्माण होणार नाहीत, स्पष्टता येईल, आपल्या वागण्या बोलण्यामध्ये अधिक आत्मविश्वास येईल. आणि ह्या सर्वाची पहिली पायरी हीच आहे की आपण शांत राहू, इतरांचं वागणं बोलणं त्याचं नीट निरीक्षण करू. ठीक आहे. तेव्हा आता यापुढे कुठलीही कृती आपण घाईघाईनी करणार नाही. ओके. इतरांचं मन वाचून त्यापासून खरा अर्थ काढूनच मग जे काही वागाय बोलायचं आहे ते आपण करू. ओके, ठीक आहे. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.